हुड. हो हॅलो, मी पहिला आलोय, ही माझी जागा आहे, उठायचं, चला. हुड. हो हॅलो, घाबरत नाही, उठा, चला, माझी जागा आहे ती.
हड.
उठा ना, ही माझी जागा आहे ना.
अरे जे मिळाले ते घेऊन धाक, जे मिळाले त्याच्या धाक,
लयच मिळालंय.
जे मिळाले त्याच्यावर बस. लोकांना ते पण मिळत नाही. हे अरे काय चहा बी विचारायची पद्धत आहे की नाही तुमच्या घरात?
अय्यो, आणतो की हो.
मी घर जावई बनायची प्रोसेस सुरू केलेली आहे. यल्लप्पा माझा पुरा खराब झालाय, त्याचं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काय पाहिजे फक्त बोला. यल्लप्पा हॅलो,
Cook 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 cook.
चहा घेऊन ये रे.
आणतो की हो.
<laughs> बिंडो कुठे
मला एक ग्लास दूध मलाई मारते.
आणतो की हो. त्याचं काय आहे, आमची शालूताई बघा बनवत आहे चहा. आणतो की हो.
चांगली मलाई माग यल्लप्पा.
दूध पिण्याच्या लायकीचा आहेस तू.
पहिलवान आहे मी कोल्हापूरचा.
पैलवान, पैलवान तुझ्या.
पण मला एक सांगा, तुमचं नाव काय हो?
काय? माझं नाव
हो.
मुकादे.
मुका
तो मुका दे नाही, शॉर्ट फॉर्म सांगितला. मुका दे म्हणजे मुकेश काशीनाथ देवकर. तुझं काय आहे?
चावू का?
हट! मला कशाला चावू का?
हो, जसं तुमचं नाव आहे ना मुका दे, तसं माझं नाव चांगू उत्तम कापडे.
वा तिकडे.
तिकडेच आहे. माझी जागा तर घेतली तुम्ही.
अरे कसली तुझी जागा? तुझी तुझ्या बापान लिहून दिले का ही जागा? मी नाही उठणार इथून.
बदनाम हूँ डार्लिंग तेरे, मुन्नी बदनाम हूँ डार्लिंग तेरे.
आता काय झालं तुझं काय?
नाही, त्याचं काय आहे की हो, शालूताई विचारते तुम्हाला चहावर मलाई मारून पाहिजे की चहावर साखर मारून पाहिजे की तुम्हा दोघांची?
यलप्पा, हा घे चहा. यलप्पा, हे घे खारी. आणि त्यांना हात धुवायचे असतील तर धुवून घ्या बाबळीच्या झाडाखाली.
बाबळीच्या झाडाखाली?
अय्यो, आमचा नळच तिथे असतो की हो.
बाबळीचं झाड.
आलं ताई.
पोपाट बघ. <laughs> अरे तुमच्या घरात चहा कुठं हे जर?
ताई साहेबांचा चहा पी ना.
तूच पी.
मला दूध पाहिजे. माझं दूध कुठं आहे?
आता जसा चहा होता तसं तुला दूध मिळणार होता.
खारी खा ना, खारी खा, फक्त खारी खा. तू खारी खायच्याच लायकीच आहेस, खा.
इकडे रे, इकडे इकडे रे, हे घेऊन जा. चहा देत आहे. आणि ते बाबळीच्या झाडाखाली कशाला जायचं रे?
कारण आमचा नळच तिथे असतो की हो. तुम्हाला धुवायचं असेल तर धुवून घ्या हात.
हात धुवायला तुझ्या बापाने बाबळीच्या झाडाखाली नळ ठेवलाय का? अरे घरात संडास आहे तुझ्या.
नाही म्हणजे ते बरोबर बघा. त्याचं काय आहे, आमच्या घराची पद्धत बघा. बाहेरून येणारा प्रत्येक माणूस जर त्याला लागली म्हणजे धुवायचं असेल तर त्याला बाहेरच धुवून यावं लागतं. आमच्या घरात त्याला ना ज्या आमच्या बाथरूममध्ये एंट्री नाही बघा.
हे बाहेरच्या लोकांना जे बाहेर म्हणजे बाबळीच्या झाडाखाली कुठं आहे ते बाबळीचं झाड?
आता कसा सुंदर प्रश्न विचारलात बघा तुम्ही. तुम्हाला सांगतो की हो, इथून खाली गेलात समोरच तुम्हाला एक बाबळीचं झाड दिसेल. त्या झाडाला वर बघितलं की आंबे लटकलेले दिसतात. त्या आंब्याकडे बघायचे नाही, त्या झाडाखाली बाजूलाच एक बाथरूम आहे बघा. त्या बाथरूम मध्ये जायचं आणि धुवून घ्यायचं.
तुझ्या बापाने बाबळीच्या झाडाला आंबे लावलेत का? धत! बाबळी ह्याला काय सांगतोय, मूर्ख आहे हा तर. बाबळीच्या झाडाला तुझ्या बापाने आंबे लावलेत?
अय्यो, तुम्हाला यांनी अटी सांगितल्या की नाही तो?
कोणत्या अटी हे सांगणार हे पोपटलाल. सांग बाबा, काय अट आहे?
Dish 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 dish.
याला काय झालंय, झटके आले का काय?
तुम्ही टीव्ही सिरियल नाही बघत?
नाही.
त्याच्यामध्ये जेव्हा पण कुठली महत्वाची रहस्याची गोष्ट येते तेव्हा अशी 3 वेळेस ढिश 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 आणि 4-5 वेळा ढिश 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 असं होतं आणि मग सांगायचं असतं सगळं.
ह्याच्या आईचं येड.
चला जाऊ द्या. आता तर आपल्याला घर जावई बनण्यासाठी काही अटी आहेत ज्या आपल्या सर मामू मुचा त्यांनी ठेवलेल्या आहेत.
मामू मुचा
ते तुला यल्लप्पा सांगेल, असं नाचत नाचत सांगेल, पण सांगेल त्यांचं नाव आता ते आल्यावर विचार त्यांना. तर आपल्याला घर जावई बनण्यासाठी काही अटी पूर्ण करायच्या आहेत.
काय अटी?
डोकं आहे तुला, चांगले प्रश्न विचारतोयस. सारखं राग देऊन जाऊ नको, नाही तर एकच गुप्पीमध्ये आउट करेल. आता अटी सांगू की जाऊ?
सांग रे बाबा सांग.
तर अट क्रमांक 1, एक बाबा आहेत उघडे बाबा, जे राहतात एकांतात, राहतात पाण्यात पण, राहतात दगडांवरती, रानावनात फिरत असतात. त्यांना भेटायचं आहे, त्यांना आपल्या मनावरती राज्य मनावरती राज्य तर आपल्याला पोरीचं करायचं आहे.
तर अट क्रमांक 1, एक बाबा आहेत जे हिमालयावरून आलेले आहेत आणि ते मुमाची चे भाऊ आहेत. तर ह्या बाबांकडे भरपूर सिद्ध्या आहेत, भरपूर सिद्ध्या. त्यांच्यातली एक सिद्धी प्राप्त करायची आणि जो सिद्धी प्राप्त करेल त्याची अट पूर्ण होईल. अशा 5 अटी आहेत.